नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण इथं अगदी एक वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे सेकंड बेबी प्लॅनिंग. जर आपल्याला पहिलं मूल असेल आणि आपण दुसरं मूल प्लॅनिंग करीत आहोत तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि तरच आपण सेकंड बेबी प्लॅनिंग केलं पाहिजे. की मग आपण फक्त आजी आजोबांना अजून एक नातवंड पाहिजे आहे म्हणून इतर नातेवाईक सांगत आहेत की तुम्हाला अजून एक मूल हवं आहे, किंवा आपलं मूल हे एकटं पडत आहे, त्याला कुणी मित्रमैत्रिणी नाहीत, किंवा अजून एक भावंड पाहिजे आहे त्याला म्हणून, किंवा मग मुलगी असेल तर मुलगा पाहिजे, मुलगा असेल तर मुलगी पाहिजे, किंवा तुमचं बाळाला अजून एक रक्ताचं नातं नात्याचं कुणीतरी एक भावंड असायला पाहिजे, एक जोडीदार असायला पाहिजे म्हणून तुम्ही सेकंड बेबी प्लॅनिंग करत आहात, किंवा मग तुम्हाला वाटत आहे स्वतःला की आपण सेकंड बेबी प्लॅनिंग करायला हवं, तर थांबा. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना, सेकंड बेबी प्लॅनिंग करताना आपण आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या किती मजबूत आहोत याचा सगळा विचार करायला पाहिजे आणि मगच आपण सेकंड बेबी हे प्लॅनिंग करायला पाहिजे. आर्थिकदृष्ट्या म्हणजे आपल्याला अगोदर एक मूल आहे, पहिल्या मुलाची शाळेची खर्च किंवा मग त्याचे सगळे इतर खर्च, त्याच्या दैनंदिन जीवनाचा खर्च भागवायला आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात का? त्याच्यानंतर मानसिक म्हणजे आपण आपल्या पहिल्या मुलाचं संगोपन करताना त्याची शाळा, त्याचं सकाळचं उठणं, त्याचं त्याचा अभ्यास घेणं किंवा त्याच्या सगळ्या इतर गोष्टी आपण करू शकत आहोत का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतरच आपण सेकंड बेबी प्लॅनिंग केलं पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शारीरिकदृष्ट्या तेवढ्या मजबूत आहात का की आपण पहिल्या मुलाचंही आणि दुसऱ्या मुलाचंही व्यवस्थित संगोपन करू शकू आणि मग आपल्या बाळांचं व्यवस्थित पूर्ण पुढचं आयुष्य जाईल याबद्दल आपलं शरीर हे एवढं मजबूत आहे का की आपण दोन्ही मुलं व्यवस्थित सांभाळू. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याशिवाय सेकंड बेबी प्लॅनिंग करू नये. पार्टनरचा सपोर्ट किंवा कुणी नातेवाईकांचा सपोर्ट तुमच्या बाळाला आहे का? तुमची सपोर्ट सपोर्टिंग सिस्टीम ही एवढी मजबूत आहे का की आपले दोन्ही बाळ अगदी व्यवस्थित सांभाळले जातील. त्याचबरोबर बाळाच्या भविष्याबद्दल आपल्या पार्टनरशी बोलणं, डिस्कस करणं किंवा मग त्याचं भविष्य पुढचं कसं असेल किंवा आपण ते सगळं व्यवस्थित करू शकू का, हे आपल्या पार्टनरसोबत व्यवस्थित डिस्कस करून घ्यायचं. कारण मूल हे फक्त आईचं नसतं, आई आणि बाबा ह्या दोघांचं असतं आणि दोघांनी व्यवस्थित प्लॅनिंग करूनच मूल प्लॅनिंग केलं पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर वर्किंग वुमन आहात आणि आपलं बाळ जसंच सहा महिन्याचं, चार महिन्याचं किंवा जशीच आपली सुट्टी संपणार आहे, आपण परत ऑफिस जॉईन करणार आहेत, त्यावेळेला आपली सपोर्टिंग सिस्टीम मजबूत आहे का? आपले बाळाला सांभाळणारे नातेवाईक म्हणा कुणी इतर आहेत का त्यांना? त्यांचं सकाळचं खाणं, दुपारचं खाणं, पूर्ण दिवसभराचं झोप वगैरे, त्याची जी संगोपन दिवसभराचं करायचं आहे ते सगळं आपल्या बाळाचं सेकंड बेबीचं व्यवस्थित होणार आहे का, हे बघून जे आपलं फर्स्ट बेबी आहे त्याचंसुद्धा सकाळी त्याची शाळेला जाणं किंवा सगळ्या सगळ्या त्याच्या दिवसभराच्या ज्या गरजा आहेत त्या दोन्ही मुलांच्या व्यवस्थित होणार आहेत का, हे बघूनच आपण सेकंड बेबी प्लॅनिंग केलं पाहिजे. बाळाचा जन्म घालणं हे अगदी सोपं काम आहे, परंतु त्याला संगोपन करणं, त्याला व्यवस्थितरित्या वाढवणं, त्याचं अगदी व्यवस्थित सगळं काही गोष्टी रुटीन करणं, त्याच्या आजार पाणी सगळं बघणं हे खूप अवघड गोष्ट असते. कारण मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने बोलत आहे, कारण ज्या घरामध्ये ज्या लेडीज जॉब करतात किंवा ऑफिसला जातात त्यांचे मुलं सांभाळणं हे किती अवघड जात असतं आणि ते सगळं करताना बाळांचं संगोपन करणं हे किती अवघड गोष्ट असते हे आम्ही आमच्या पर्सनल एक्सपिरियन्सने बोलत आहोत. म्हणून तुम्ही जर सेकंड बेबी प्लॅन करत असाल तर ह्या सगळ्यावर ज्या मी गोष्टी सांगितल्या त्याचे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करा, बघा आणि मगच सेकंड बेबी प्लॅनिंग करा. आता तुम्ही म्हणणार की एवढे मुलं होतात आमचे, अगोदरच्या काळामध्ये किती मुलं होत होते, मोठेच होत होते. अगोदरचा काळ जरा वेगळा होता, आत्ताचा काळ जरा वेगळा आहे. त्यामुळे आपल्याला ह्या काळामध्ये बाळाला जन्म घालताना आर्थिक, मानसिक, शारीरिकदृष्ट्या अगदी सक्षम असलं पाहिजे, तरच आपण दोन मुलांची काळजी अगदी व्यवस्थित घेऊ. अन्यथा आपल्याला जे काही मूल सेकंड बेबी झालेला आहे त्याचं सगळं करताना खूप तारेवरची कसरत होणार आहे. आणि म्हणून सेकंड बेबी प्लॅनिंग करताना जरा विचार करा आणि मगच बेबीला जन्म द्या आणि जन्म दिल्यानंतर त्याचं संगोपन अगदी व्यवस्थित करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.